नमस्कार मंडळी, मी अरुणा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चैत्रा गौरी स्पेशल थंडगार कैरीचं पन्ह आणि चटकदार कैरीची डाळ. सगळ्यात पहिले कैरीचं पन्ह बघूयात. त्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरीचा देठाकडचा भाग कापून घेऊन स्वच्छ धुतलेले आहेत. आता कैरी कुकरच्या डब्यात ठेवून कुकरमध्ये तळाला पाणी आणि स्टँड ठेवून त्यावर हा डबा ठेवायचा. कैरीत पाणी अजिबात घालायचं नाही. कैऱ्या जर आकाराने खूप जास्त मोठ्या असतील तर त्याचे 2 भाग करून मग उकडायला ठेवायच्या. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या आणायच्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाला की कैऱ्या काढून घ्यायच्या. हे बघा, अशा छान मऊसूत शिजल्या पाहिजेत. आता त्यातील गर काढून घ्यायचा. एकदम सोपा आहे. असा एखादा चमचा घ्यायचा आणि त्याच्याने गर काढायचा. कैरी व्यवस्थित शिजलेली असेल तर अगदी पटकन होतं. कैरी जर थोडीशी कडक वाटली तर आणखी एखादी शिट्टी द्यायची. कैरीमधील बी आणि सालं काढून झाल्यानंतर सगळा गर पुरणाच्या चाळणीवर घालून चमच्याने असं करत गर गाळून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचं पुरण करतो त्याचप्रमाणे. बऱ्याच ठिकाणी चैत्रा गौरीला पुरणपोळी सुद्धा बनवली जाते. तर गव्हाची आणि मैद्याची अशा दोनही प्रकारची पुरणपोळीची सोपी रेसिपी आपल्या अरुणा जमदारे ह्या मराठी रेसिपी चॅनलवर आहे. बघितलं नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. असं छान गाळून घेतलं की गर एकदा मोजून घ्यायचा, म्हणजे साखर टाकायला बरं. तर हा गर 1 वाटी झालेला आहे. त्यात तेवढंच म्हणजे 1 वाटी पिठी साखर घालते आणि थोडीशी वेलची पावडर सुद्धा घालते. इथे मी थोडीशी साखर घालून वेलची वाटून घेतलेली, व्यवस्थित मिक्स करायचं. तशी तर यात वेलची पावडर घातलीच जाते, पण कोणाला जर वेलचीचा फ्लेवर आवडत नसेल तर त्यांनी वेलची पावडर नाही घातली तरी चालेल. साखर अख्खी न घालता अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची, म्हणजे लवकर मिक्स होते. 1 वाटी कैरीचा पल्प असेल तर त्यासाठी 1 वाटी पिठी साखर हे प्रमाण बरोबर आहे, पण तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. कोणाला जर साखर चालत नसेल तर तेवढ्याच प्रमाणात तुम्ही गूळ घालू शकता. गूळ घालून सुद्धा पन्ह चवीला छान होतं. तर गूळ घालून कैरीचं पन्ह कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी मागच्या वर्षी दाखवलेला आहे. असं छान एकजीव झालं की हा तयार पल्प आपण एखाद्या काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला पन्ह प्यायचं असेल तेव्हा फक्त थंड पाण्यात मिक्स करून प्यायचं. कैरी आपण शिजवलेली आहे, त्यामुळे बाहेर हे एक दिवसापेक्षा जास्त टिकणार नाही, फ्रीजमध्येच ठेवायचं. आता ह्यापासून पन्ह कसं करायचं ते बघूयात. तर हे बघा, ग्लासमध्ये असे बर्फाचे तुकडे घालायचे. साधारण 1 ग्लासला 2-3 चमचे तयार कैरीचा पल्प घालायचा. वरून माठातलं किंवा फ्रीजमधलं थंडगार पाणी घालायचं.
चिमूटभर मीठ पण घालते, म्हणजे पन्ह चवीला छान लागतं. तळापासून छान मिक्स करायचं. आपलं सोप्यात सोपं थंडगार कैरीचं पन्ह तयार. ह्यात बर्फ नाही घातला तरी चालेल. उन्हाळ्यात कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यापेक्षा असे पारंपरिक पेय कधीही चांगले. आता मस्त चमचमीत चटकदार आंबा डाळ बघूयात. तर त्यासाठी 1 वाटी चणा डाळ 4-5 तास आधी भिजत ठेवलेली, नखाने अशी पटकन तुटली गेली पाहिजे, एवढी भिजली पाहिजे. त्यासोबतच घेतलंय साल काढून किसलेली अर्धी कैरी, खोवलेलं ओलं खोबरं, किसलेलं आलं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. मिक्सरच्या छोट्या भांड्यात भिजलेली डाळ घालूयात. ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी आधी पन्ह बनवण्यासाठी साखर बारीक करून घेतलेली. त्यानंतर त्यात कैरीचा किस आणि 2 चमचे खोवलेलं खोबरं घालते. त्यानंतर ह्यात घालूया 1 इंच किसलेलं आलं, 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, 1 चमचाभर साखर आणि चवीनुसार मीठ. आता पाणी न घालता हे वाटून घेऊयात. हे बघा, खूप जास्त बारीक न करता असं थोडंसं जाडसरच वाटायचं. आवडत असेल तर चमचाभर चणा डाळ न वाटता अख्खीच घालायची, तशी पण छान लागते. वाटल्यास तुम्ही आधी मिरची आलं बारीक वाटली, त्यानंतर त्यात डाळ वाटली तरी चालेल, कारण डाळ थोडीशी जाडसरच वाटायची असते, त्यामुळे पटकनच वाटली जाते. हे बघा, असे कुठे कुठे डाळीचे तुकडे राहिले की मस्तच लागतं. खूप जास्त पेस्ट केली तर एवढी जास्त चव लागत नाही, त्यामुळे डाळ वाटताना तेवढं लक्षात ठेवायचं की जाडसरच वाटायची. आता या डाळीला वरून फोडणी देऊयात. त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतले. ह्यात घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, चिमूटभर हिंग आणि 5-7 कढीपत्त्याची पानं. आता हे असं हलवून त्याची थोडीशी वाफ जाऊन द्यायची. त्यानंतर ह्यात फोडणी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं. ह्यात थोडीशी गरम फोडणी घातली तर डाळ जास्त खमंग लागते, पण खूप जास्त गरम फोडणी घातली तर डाळ काही तासानंतर चिकट होऊ शकते. त्यामुळे खूप जास्त गरम फोडणी न घालता थोडीशीच गरम फोडणी घालायची. आणि डाळ आपल्याला खूप जास्त वेळानंतर खायची आहे, म्हणजे 1-2 तासानंतर, तर मात्र फोडणी अगदी कोमट करून घालायची. आता सुरुवातीला याचा कलर अगदी लाईट वाटतो, पण जसजशी फोडणी डाळीला लागते तसा डाळीचा कलर फुलून येतो, त्यामुळे हळद थोडीच वापरायची. असं छान एकजीव झालं की पुन्हा 2 चमचे कैरीचा किस घालायचा.
असा वरून थोडासा कैरीचा किस घातला की डाळ मस्त लागते. थोडी कोथिंबीर घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. ह्या डाळीमध्ये साखर, मीठ, कैरीचा किस आपल्या आवडीप्रमाणे किंवा कैरी किती आंबट आहे त्या हिशोबाने घालायची. वरून पुन्हा खोवलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातली की आपली चटकदार कैरी डाळ किंवा आंबे डाळ तयार. ह्यात घातलेलं ओलं खोबरं सुद्धा शक्यतो ताजंच वापरायचं. तर अशा प्रकारे चैत्रा गौरीच्या नैवेद्यासाठी किंवा पूर्ण उन्हाळा संपेपर्यंत कधीही बनवून खाऊ शकतो अशी पारंपरिक कैरी डाळ आणि कैरीचं पन्हं तयार. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका उन्हाळा स्पेशल रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.